रेल्वे स्थानकात प्रवाशांच्या मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. चोर रेल्वे स्थानक परिसरात गर्दीचा फायदा घेत चोऱ्या करतात. लोकल ट्रेनमध्ये मोठी गर्दी असते, त्यामुळे लोकल ट्रेनमध्ये अनेकदा चोरीच्या घटना घडतात. लोकलमधील गर्दीचा फायदा घेत चोरटे प्रवाशांच्या वस्तूंवर डल्ला मारतात. म्हणूनच लोकलमधून प्रवास करताना अनेक जण मोबाईल चोरी जाणार नाही याची काळजी घेत असतो. मात्र चोर आता नवनवीन आयडिया शोधून काढतात. खिडकीजवळ, दरवाजाजवळ बसलेल्या प्रवाशांचे मोबाईल हे चोर सराईतपणे हिसकावून चोरी करतात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तुम्हीही प्रवासादरम्यान ट्रेनच्या खिडकी किंवा दरवाजाजवळ मोबाईल चार्जिंगला लावत असाल तर सावधान, कारण चोर आता चार्जिंगला लावलेले मोबाईलही ट्रेनच्या बाहेरून लंपास करतात. आजच्या काळात मोबाईल फोन ही प्रत्येकाची गरज बनली आहे. सगळेच मोबाईलमध्ये व्यस्त असतात. मोबाईल फोन हा टाइमपासचे चांगले साधन बनले आहे. विशेषतः ट्रेन किंवा बसने प्रवास करताना मोबाईलमुळे वेळ कसा निघून जातो कळत नाही. मोबाईलची चार्जिंग संपली तरी हल्ली प्रत्येक ट्रेनमध्ये चार्जिंगसाठी सुविधा असते. मात्र चोर आता इतके पटाईत झाले आहेत की याचाच फायदा घेत चोर तुमचा मोबाईल लंपास करू शकतात. ट्रेनमधून मोबाईल चोरीच्या घटना अनेकदा समोर आल्या आहेत. चोर चालत्या ट्रेनमधून फोन किंवा पर्स चोरण्यासाठी खिडकी किंवा दारात उभे असलेल्या प्रवाशांनाच लक्ष्य करतात. मात्र आता आणखी एक नवी युक्ती त्यांनी आणली आहे. ते आता थेट खिडकीच्या बाजूला चार्जिंगला लावलेले मोबाईल आपल्याच डोळ्यादेखत चोरी करतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मोबाईल चार्जिंगला लावला आहे आणि ट्रेनच्या आतमध्ये बऱ्यापैकी गर्दी दिसत आहे. यावेळी प्रवाशांनी आपले मोबाईल चार्जिंगला लावले आहेत. दरम्यान ही ट्रेन एका प्लॅटफॉर्मवर थांबते आणि तिथे एक तरुण बराच वेळ फेऱ्या मारताना दिसत आहे. तो फक्त फेऱ्या मारत नाही तर मोबाईल नक्की कुठे आहे, कसा आहे याचा अंदाज घेतोय. यावेळी जशी ट्रेन सुरू होते तसा तो खिडकीजवळ जातो आणि खिडकीच्या आत हात घालून मोबाईल बाहेर खेचून पसार होतो. ट्रेन सुरू झाल्यामुळे चोराला पकडायलाही संधी मिळत नाही. चोर कसा पळून जातो हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो वेळा पाहिला गेला आहे. यासोबत अनेकांनी यावर कमेंट्सही केले आहेत. एका व्यक्तीने लिहिले की अशा प्रकारे त्याचे दोन फोन चोरीला गेले आहेत, तर एकाने व्हिडिओच्या आधी आधारे तक्रार करावी अशी सूचना केली. व्हिडिओमध्ये चोरट्याचा चेहरा दिसत आहे.